नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आपल्या SR Parkare या यूट्यूब चॅनलमध्ये. अनेक वर्षांपूर्वी भगवान गौतम बुद्ध आपल्या शिष्यांसह एका गावात प्रवास करत होते. त्यांच्याकडे लोक त्यांच्या जीवनातील समस्यांचे निराकरण शोधण्यासाठी येत असत. एके दिवशी एक युवक बुद्धांकडे आला आणि म्हणाला, गुरुदेव, मला जीवनात यशस्वी व्हायचं आहे, कृपया मला यशाचा मार्ग दाखवा. बुद्धांनी त्याच्याकडे बारकाईने पाहिलं आणि शांतपणे उत्तर दिलं, मी तुला यशाचा मार्ग दाखवेन, परंतु त्याआधी तुला माझ्यासोबत एक प्रवास करावा लागेल. युवक तयार झाला आणि बुद्धांसोबत निघाला. काही वेळानंतर ते दोघं एका नदीकिनारी पोहोचले. बुद्धांनी त्याला सांगितलं, आपल्याला ही नदी पार करायची आहे, काय तू माझ्यासोबत ती पार करशील? युवकाने आनंदाने होकार दिला आणि दोघं नदीत उतरले. जेव्हा ते दोघं नदीच्या मध्यभागी पोहोचले, बुद्धांनी अचानक त्या युवकाचा हात पकडला आणि त्याला जोरात पाण्याखाली ढकललं. युवक अचानक घाबरला आणि तडफडू लागला, परंतु बुद्धांनी त्याला अजून घट्ट धरून ठेवलं. युवकाचा श्वास कोंडू लागला आणि त्याला वाटलं की तो डुबेल. अखेर जेव्हा त्याने पूर्ण शक्तीनं श्वास घ्यायचा प्रयत्न केला, तेव्हा बुद्धांनी त्याला सोडून दिलं. युवकाने खोल श्वास घेतला आणि त्याचं जीव वाचलं. त्याला खूप भीती वाटत होती आणि तो बुद्धांकडे पाहत राहिला. बुद्धांनी शांतपणे विचारलं, जेव्हा तू पाण्याखाली होतास तेव्हा तुझ्या मनात सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती होती? युवकाने क्षणात उत्तर दिलं, श्वास. त्यावेळी माझ्या डोक्यात फक्त श्वास घेण्याचीच इच्छा होती, मला दुसरं काहीही सुचत नव्हतं. बुद्ध हसले आणि म्हणाले, यश मिळवण्यासाठी तुझ्याकडे जशी तीव्र श्वास घेण्याची इच्छा होती, तशीच तीव्र इच्छा यशासाठी हवी आहे. जेव्हा तुझ्या मनात यश मिळवण्याची इतकी प्रबळ इच्छा असेल की तू दुसऱ्या कुठल्याही गोष्टीचा विचार करू शकणार नाहीस, तेव्हा तू नक्कीच यशस्वी होशील. युवकाने बुद्धांची शिकवण समजली. त्याला कळलं की यश केवळ साधारण इच्छेनं मिळत नाही, त्यासाठी संपूर्ण समर्पण, अथक प्रयत्न आणि तीव्र इच्छाशक्ती आवश्यक आहे. बुद्धांच्या या कथेतून आपण शिकतो की यश मिळवण्यासाठी आपल्याला समर्पण, परिश्रम आणि विखुरलेली लगन लागते. अनेकदा आपण जीवनात काहीतरी साध्य करू इच्छितो, पण आपले प्रयत्न अर्धवट असतात.
जोपर्यंत आपण एखाद्या गोष्टीसाठी पूर्णपणे समर्पित होणार नाही, तोपर्यंत यश साध्य होणार नाही. तसेच प्रत्येकाच्या जीवनात अडचणी येतात. कधी कधी आपल्याला वाटतं की आपण डुबत आहोत किंवा आपल्याला हार मानावी लागेल. पण हाच तो क्षण असतो जेव्हा आपल्याला अधिक मेहनत घ्यायची असते. जसं त्या युवकाने पाण्याखाली स्वतःचा जीव वाचवण्यासाठी संपूर्ण ताकद लावली, तसंच आपल्यालाही यश मिळवण्यासाठी प्रत्येक आव्हानाला धैर्याने तोंड द्यायला हवं. लक्ष केंद्रित करण्याचा महत्त्वाचा धडा या कथेतून आपण मिळवतो. जेव्हा युवक पाण्याखाली होता तेव्हा त्याला फक्त श्वास घेण्याची चिंता होती. तसंच जेव्हा आपण एखादं उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न करत असतो तेव्हा आपलं लक्ष विचलित करणाऱ्या सगळ्या गोष्टींना बाजूला ठेवायला हवं आणि फक्त आपल्या लक्ष्यावर लक्ष केंद्रित करायला हवं. जेव्हा आपलं मन एकाग्र होतं तेव्हा आपण आपल्या आतली अपार शक्ती आणि प्रेरणा शोधू शकतो, जी आपल्याला यशाच्या दिशेने घेऊन जाते. शिस्त आणि समर्पणाचं महत्त्व देखील बुद्धांच्या शिकवणीत आहे. जोपर्यंत आपण आपल्या कार्यात शिस्त आणि समर्पण आणणार नाही तोपर्यंत आपली यात्रा अपूर्णच राहते. समर्पण म्हणजे आपल्या ध्येयाच्या प्रती कोणताही संशय आणि भीती न ठेवता सतत पुढे जाणं. जेव्हा आपण आपल्या प्रयत्नात शिस्त आणतो आणि संयम ठेवतो तेव्हाच यश आपल्या पावलांखाली असतं. भगवान बुद्धांची ही प्रेरणादायक कथा आपल्याला शिकवते की यश कोणत्याही जादूने मिळत नाही. त्यासाठी मेहनत, शिस्त आणि तीव्र इच्छाशक्ती आवश्यक असते. जेव्हा आपली इच्छा इतकी प्रबळ असते की आपण आपल्या लक्ष्याविना दुसरं काहीच विचार करू शकत नाही, तेव्हाच आपल्याला यश मिळतं. जीवनात खरोखर यश हवं असल्यास आपल्या प्रयत्नांत संपूर्ण समर्पण हवं आणि आपल्या ध्येयावर अडिग राहायला हवं. हेच यशाचं खरं रहस्य आहे. धन्यवाद मित्रांनो. आशा करतो की तुम्हाला ही कथा आवडली असेल आणि काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल. जर ही कथा तुमच्यासाठी प्रेरणादायक असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता लवकरच एका नवीन कथेसह भेटू. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि आनंदी रहा. धन्यवाद. नमो बुद्धाय.